dombiwali पूर्व भागात मानपाडा परिसरात हायवे पासून जवळच असलेल्या एक नव्या इमारतीमध्ये संपूर्ण मजल्यावर बांधलेले हे वृद्धाश्रम सर्व सोयी सुविधांयुक्त असे निर्माण केले आहे. समाजात वृद्धांची संख्या दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. आज समाजात एकत्र कुटुंब पद्धती नष्ट होत आहे. नोकरी व्यवसायासाठी मुलं परदेशी किंवा घरापासून लांबच्या शहरात स्थलांतरित होत आहे आणि घरी आईबाबा एकटे पडले आहेत. वृद्धावस्थेत त्यांची काळजी घेणारे कोणी नाही. अशावेळी त्यांच्या हाकेला धावणारे घरात कोणी नसते. अनेकदा घरात एकच वृद्ध व्यक्ती असते, त्यावेळी त्यांना आणखीनच एकटेपण जाणवते. मुले करिअरसाठी परगावी, परदेशी, घरात देखभाल करणारे कोणी नाही. अशावेळी एकच मार्ग उरतो तो म्हणजे वृद्धाश्रमाचा. ही बाब लक्षात घेऊन पद्मकुंज वृद्धाश्रम आणि सेवा केंद्राची कल्पना सौ पुष्पलता सावंत यांना सुचली आणि त्यांनी आपल्या सिंधुदुर्ग चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून याची उभारणी केली. या कार्यात त्यांना कुटुंबियांकडून आणि ट्रस्टच्या सर्व सदस्यांकडून संपूर्ण सहकार्य मिळाले आणि पद्मकुंज वृद्धाश्रमाची उभारणी झाली. दिनांक तीस सप्टेंबर रोजी नवरात्रीच्या अष्टमीच्या शुभदिनी पद्मकुंज वृद्धाश्रम आणि सेवा केंद्राचे उद्घाटन सौ मनीषाताई राणे यांच्या हस्ते करण्यात आले आणि ह्या प्रसंगी वृद्धाश्रमाच्या ऑफिसचे उद्घाटन डॉक्टर जयेश परमार यांच्या हस्ते करण्यात आले. या वृद्धाश्रमात एकूण पाच खोल्या असून सर्व सोयींनी युक्त, चारी दिशांनी हवा, उजेड भरपूर प्रमाणात असलेल्या खोल्या, त्यामुळे चारी दिशांनी निसर्गाची सुंदर दृश्ये आजूबाजूला पाहून इथे येणाऱ्या प्रत्येक आजी आजोबांना जणू आपल्याच घरात राहतो आहोत असे वाटणार. प्रत्येक रूममध्ये दोन व्यक्तींची सोय किंवा ज्यांना स्वतंत्र खोली हवी असेल तर त्यांना स्वतंत्र रूम मिळू शकते. सुसज्ज असे किचन ज्यामध्ये उत्कृष्ट आणि पौष्टिक जेवणाची सोय, रोजच्या गरजा भागवणारी परिपूर्ण सेवा दिली जाणार असे ट्रस्टच्या वतीने मॅडम किरण राऊत यांनी स्पष्ट केले आहे. इतकेच नाही तर ह्या सेवा केंद्रात प्रत्येक वृद्ध व्यक्तीसाठी वैद्यकीय सुविधाही उपलब्ध करून दिली जाणार असल्याचे सांगण्यात आले. प्रत्येकाची वेळोवेळी आरोग्य तपासणी करणे, त्यांना आवश्यक असलेले वैद्यकीय उपचारही इथे दिले जाणार, त्यासाठी डॉक्टर जयेश परमार यांचे सहकार्य लाभणार आहे याची ग्वाही संचालिका सौ पुष्पलता सावंत यांनी दिली. अतिशय सुंदर व्यवस्था असलेले हे वृद्धाश्रम म्हणजे सेवा केंद्र आहे. वाजवी सेवा शुल्क आकारून ही सेवा पुरवली जाणार आहे. सामाजिक दायित्वाच्या भावनेने याची उभारणी करण्यात आली आहे असे मॅडम किरण राऊत यांनी स्पष्ट केले. उद्घाटनाप्रसंगी अनेक मान्यवर आणि ट्रस्टचे सहकारी उपस्थित होते. यशवंत रामा सावंत, डॉक्टर रघुपती, साक्षी विठ्ठल जेधे, श्री संतोष घनश्याम पाल, श्री विश्वनाथ थोरात, ओम विलास कुडाळकर, डॉक्टर साधना कनोजिया, मंदार कमलाकर मुंज, उज्ज्वला माजगावकर, हेमांगी चेतन ओरा, वृषाली सोरटे, मॅडम किरण राऊत आणि आरती राठोड यांच्या प्रमुख उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा पार पडला. नसते.
मी आरती राठोड अ, या ठिकाणी आज अ, सिंधुदुर्ग जिल्हा चाली चॅरिटेबल ट्रस्टतर्फे जे पद्मकुंज वृद्धाश्रम आणि सेवा ट्रस्ट याचं या ठिकाणी आज आपण या उद्घाटन सोहळ्यास अ, उपस्थित झालेलो आहोत. आणि याचं खरं महत्त्व जर म्हटलं तर ते त्याचा फायदा जो आहे तो वृद्ध लोकांनाच, म्हणजेच आपले जसे आई वडील आहेत तसेच ज्या आई वडिलांना आधार नसेल किंवा ज्यांना कोणीही नसेल, निराधार असतील, अशांना या ठिकाणी आपण आधार देणार आहोत, एक आसरा देणार आहोत. आपल्या आई वडिलांसारखंच त्यांना इथे अगदी ते वातावरण मिळणार आहे. आणि खूप सुंदर असं हे वृद्धाश्रम जे आहे ते अगदी निसर्गरम्य वातावरणात आहे आणि या निसर्गाचा जो आस्वाद आहे ते या ठिकाणी अगदी आपल्या घरासारखं जे भावना त्यांना असणार आहे ती आपण आपल्याच घरात राहतोय हे त्यांना नेहमीच जाणवणार आहे. आणि हे सर्व जे आपले आयोजक आहेत, जे ओनर आहेत, त्या म्हणजे सावंत मॅडम, आणि त्यांच्यामुळेच हे झालं आहे. आणि आपण सगळेजण त्यांना नेहमीच सहकार्य करू. आणि आजच्या या उद्घाटनासाठी आपण सगळे इथे जमलो त्याबद्दल खरंच धन्यवाद. खूप.
मी विश्वनाथ थोरात, अध्यक्ष, महाराष्ट्र विकास मंच. पुष्पाताई आपल्या संघटनेच्या सभासद आहेत. पंधरा दिवसापूर्वी त्यांनी मला ह्या प्रकल्पाबद्दल थोडी कल्पना दिली होती की आपल्याला डोंबिवलीमध्ये वृद्धाश्रम सुरू करायचा आहे. परंतु पंधरा दिवसापूर्वी आम्हाला कुठल्याच प्रकारची अशी कल्पना नव्हती की पंधरा दिवसामध्ये ताई एवढं मोठं काम करू शकतील. आम्ही डोंबिवलीमध्ये दोन तीन जागाही बघितल्या आणि सर्वात शेवटी आम्ही ही जी जागा आहे हा फोर बेड हॉल आहे. अतिशय सुंदर आणि चांगला हवेशीर असा ही जागा आहे. या ठिकाणी आपण जे ज्येष्ठ नागरिक आहेत या ज्येष्ठ नागरिकांना इथे आपण वास्तव्यासाठी सुंदर अशी जागा केलेली आहे. आपल्या हिंदू धर्माप्रमाणे जो आपला तिसरा आश्रम आहे, आपण ज्याला वानप्रस्थाश्रम किंवा संन्यासाश्रम म्हणतो, तर अनेक कुटुंबामध्ये अशी परिस्थिती आहे की कुटुंबाकडे पैसे आहेत परंतु ज्येष्ठ नागरिकांना आनंद देणारे, सेवा करणारी कुठल्याही प्रकारची व्यवस्था आपल्या समाजामध्ये नाही आहे. तर अशी एक आनंददायक व्यवस्था आपल्या ज्या या संस्थेच्या संचालिका आहेत पुष्पलता ताई, ते आपल्याला देणार आहेत. म्हणजे कुठल्याही ज्येष्ठ नागरिकाला इथे आल्यानंतर आपण कुठेतरी अनोळखी ठिकाणी गेलोय असं वाटणार नाही आहे. इथले जे काय संस्थेचे कर्मचारी असतील ते त्यांना त्यांच्या मुला मुलींचं, नातवंडांचं प्रेम जे काय आहे ते प्रेमही त्यांना इथे सगळं मिळणार आहे. आणि आपण आपल्या घरामध्येच का अतिशय छान सुंदर घरामध्ये राहतोय हा फील जो आहे हा फील सुद्धा ज्येष्ठ नागरिकांना येणार आहे. त्यांना सर्व प्रकारची मनोरंजनाचं काम जे काय आहे किंवा इतर जे काय त्यांचे प्रॉब्लेम्स असतील तेही काम इथं केलं जाणार आहे. मी स्वतः एक आध्यात्मिक काउन्सिलर आहे. ज्येष्ठ नागरिकांना मी काउन्सिलर म्हणून काम करतो. तर अधूनमधून येऊन इथे जर काही ज्येष्ठ नागरिकांचे काही प्रॉब्लेम्स असतील ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचं, त्यांना आनंदी ठेवण्याचं काम जे आहे ते मी करणार आहे. आणि ताईंना वेळोवेळी जी जी काही मदत लागेल ती मदत महाराष्ट्र विकास मंच नेहमी त्यांच्यासोबत असणारे, पाठीशी असणारे आणि आम्ही त्यांना नेहमी मदत करत राहू, एवढं मी.
नमस्कार, माझं नाव पुष्पलता यशवंत सावंत. मी गेल्या पंधरा वर्ष सोशल वर्क करते. सिंधुदुर्ग जिल्हा चॅरिटेबल ट्रस्ट हा दोन हजार नऊमध्ये मी सुरू केला. त्यापासून छोटे मोठे कार्यक्रम करत आली आहे. गरीब गोर गरिबांसाठी, महिलांसाठी, मुलांसाठी, अनाथांसाठी, निराधारांसाठी मी काम करत आली. सातत्याने पंधरा वर्ष मी काम करत आली. आता मनात विचार आला की आपण स्वतःचा वृद्धाश्रम काढून गोरगरीब महिला आणि ज्या आईवडील आहेत त्या लोकांचा सेवा करूया. तर हे सर्व कार्य करण्यासाठी आणि हे कार्य करताना माझ्या मिस्टरांचा यशवंत रामा सावंत यांचा मोलाचा वाटा आहे. त्यांच्यामुळे मी हे एवढं सगळं योगदान केलं, एव-, इथपर्यंत येऊ शकली आणि हे कार्य करू शकली. आणि या सर्व मैत्रिणी आहेत माझ्या आणि हे आमचे डॉक्टर आहेत सहकारी, हे सर्व लोकांनी मला सहकार्य केलं आहे, त्याबद्दल या सर्वांचे धन्यवाद. आणि माझा हा वृद्धाश्रमाचं उद्घाटन मनीषाताई, अं, राणे, अं, अध्यक्ष बी जे पीच्या, ग्रामीण अध्यक्ष आहेत बी जे पीच्या, त्यांच्या हस्ते माझा हा उद्घाटन झालेला आहे. ते वारंवार मला मार्गदर्शन करत असतात आणि मला प्रत्येक वेळेला ते सहकार्य करत असतात, त्यामुळे त्यांचाही मला मनापासून धन्यवाद. आणि या सर्वांचाही आणि या सर्वांना या सर्व कार्य करताना सगळं मोलाचा वाटा असेल तर रघुपती सर म्हणून आहेत, पांडू अय्यप्पा रघुपती या सरांचा आहे.
डॉक्टर रघुपतीचं नाव.
ते आता सध्या बाहेर आहेत, ते येऊ शकले नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते आणि त्यांच्यातर्फे मी सर्वांना अभिनंदन देते आणि सर्वांचा धन्यवाद करते.
आदरणीय डॉक्टर जयेश परमार आहेत, मॅडम आहेत राधिका कनुजा, ह्या दोन्ही ज्या मॅडम आहेत त्या आपल्याकडे जे आपले आजी आजोबा येणार आहेत, आई वडील आमचे जे येणार आहेत, त्यांना वेळोवेळी त्यांचे तपासणी, त्यांच्या सगळे चेकअप, हे रुटीनली डेलीचे चेकअप ह्या दोघं जण येऊन या आमच्या वृद्धाश्रमामध्ये करणार आहेत. तर त्यांच्या काही मेडिसिन असेल, काही असेल, त्यांच्या छोट्या मोठ्या काही प्रॉब्लेम असेल तर ह्या दोघं जण डॉक्टर येऊन आम आमच्या इथं स का आम्हाला खूप मदत सहकार्य करणार आहेत. त्याच्याबद्दल मी त्यांचे खूप आभार व्यक्त करते. नवमी आहे आणि नवमीच्या निमित्त आज आपण आम्ही सर्वजण इथे जे जमलेलो आहे ते आपल्या वडीलधाऱ्यांच्या सेवाचा एक केंद्रबिंदू आपण इकडे या ठिकाणी सुरू करतोय. आणि या सुरू करण्याच्या पाठीमागेचा उद्देश असा आहे की आजच्या या गडबडीच्या कोणी आपल्या मम्मी पप्पाला कोणी सांभाळत नाही किंवा आई वडिलांना असं सांभाळत नाही, असं होत नाहीये. आजच्या जगातली खरी माहिती ही आहे की लोकांना जॉब निमित्त आउट ऑफ कंट्री वगैरे जावं लागतं आणि आजच्या ह्याच्यामध्ये युगामध्ये सुरक्षता ती पण म्हाताऱ्या लोकांची खूप हार्ड झालेली आहे. तर कोणावरती विश्वास ठेवू शकत नाही आहेत आपण आजच्या जगामध्ये. त्यासाठी आम्ही हे छोटासा एक प्रयत्न केलेलाच आहे इकडे ओपनिंग करून. आणि तसंच आमच्या इकडे आम्ही त्यांना एक पौष्टिक आहार देणार आहोत, मनोरंजनाचे साधनं ठेवणार आहोत, सामाजिक आणि आध्यात्मिक असे कार्यक्रम राबवणार आहोत, जेणेकरून त्यांना मनोरंजनही होईल आणि त्यांना घरच्यासारखं वातावरण मिळू देण्यासाठी तंतोतंत हा आमचा मनापासून प्रयत्न असेल, त्यांना घरासारखं वातावरण वगैरे मिळो.
अं, तसेच आपल्या वडीलधाऱ्यांचे जे आपले त्यांचे विचार आहेत किंवा त्यांचे जे ज्ञान आहे ते आजच्या आपल्या समाजासाठी खूप मौल्यवान असा साठा आहे. तो साठा जपण्याचा आम्ही परिपूर्ण असा प्रयत्न करणार आहोत. तसंच आजच्या या अं, कार्यक्रमासाठी सगळे ज्यांनी दान दान दिलेलं आहे किंवा ज्यांनी सपोर्ट केलेला आहे सर्वांनी, त्या सर्वांचं खरंच मनापासून आभार मानते. आणि आज आणि मी ही अपेक्षा ठेवते की आमच्या या छोट्याशा प्रयत्नाला तुम्ही सर्वजण आम्हाला सहकार्य कराल आणि आमच्या या रनिंगमध्ये तुम्ही आम्हाला येऊन सपोर्ट कराल अशी मी अ, तुम्हा सर्वांना विनंती करते. आणि जर आमच्या इकडे काही कार्यक्रम असेल किंवा तुमचे काही कार्यक्रम करायचे असेल, वाढदिवस करायचे असेल, काही करायचं असेल तर तुम्ही आमच्याकडे कधीही येऊ शकता.
ठाण्याला प्रॅक्टिस करतो. आज खूप आनंदाची गोष्ट आहे की नवरात्री चालू असताना माझ्या वहिनी पुष्पलता सावंत यांचं एक स्वप्न होतं खूप वर्षापासून की बाबा एक वृद्धाश्रम आपण चालू करायचं. आम्ही भांडूपला पण चालवायला घेतलं होतं आणि तिकडे पण छानपैकी चालू होतं, पण ते पार्टनरशिपमध्ये होतं, इकडे स्वतःचं घेतलं. आत्ता वृद्धाश्रम हे खूप काळाची गरज आहे. आजकाल मुला लोकांना पैसे आहेत पण वेळ नाही आहे आणि वहिनींनी जे काम सुरू केलं ते खूपच चांगलं केलं, चांगलं केलं आणि त्यांची मला अनुभवाची बोल माहिती आहे का ते खूप चांगलं हे वृद्धाश्रम चालू शकतील. धन्यवाद.